यामध्ये पी एम नोट्स उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीस जखमांचा उल्लेख आहे.
तर वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातून वैष्णवीच्या अंगावरती काही जखमा असल्याचं निदर्शनास येते. एकूण वैष्णवीच्या अंगावरती किती जखमा होत्या या संदर्भात काय माहिती समोर आली?
यामध्ये पी एम नोट्स उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीस जखमांचा उल्लेख आहे आणि तो तपासाचा भाग म्हणून त्या शवविच्छेदन अहवालाचं विश्लेषण या बाबतीत हा एक तपासाचा भाग आहे.
वैष्णवीच्या मृत्यूपूर्वीपर्यंत तिला मारहाण करण्यात येते अशी माहिती समोर याबाबत.
त्या बाबतीत तसं सांगता येणार नाही डायरेक्ट.
हगवणे कुटुंबासोबतच अन्य राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना सहकार्य करणारे काही आरोपींना सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. याबाबत काय माहिती समोर आली? का एकूणच किती जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
हो, त्यामध्ये एकूण पाच व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना अटक करून आज कोर्टात हजर करण्याची प्रक्रिया करत आहोत. त्यामध्ये मोहन बेगडे, बंडू फाटक, अमोल जाधव, राहुल जाधव आणि प्रीतम वीरकुमार पाटील यांना ताब्यात घेऊन आज कोर्टात हजर करत आहोत.
यांनी कशा प्रकारे आरोपींना सहकार्य केलं त्या विषयामध्ये?
त्यांनी ॲक्च्युली ही घटनेबद्दल त्यांना माहीत असताना, आरोपी त्या बाबतीत इकडे तिकडे फिरत आहेत हे माहीत असताना, त्या घटनेची माहिती असताना त्यांनी त्यांना लपवून ठेवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि ॲक्च्युली पोलिसांना कळवणं देखील बंधनकारक होतं. पोलिसांना न कळवता त्यांना सहकार्य केल्याबद्दल त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.